shreeswamisamarth. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे kingkrant, म्हणजेच मकर संक्रांतीचा दुसरा दिवस kingkrant तसेच करीदिन म्हणून ओळखला जातो. या दिवशी जर काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. आपल्याला या दिवशी मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे की ज्यामुळे आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. भरपूर वेळा मुले ही आजारी पडत असतात, तसेच चिडचिड करत असतात, उगाच एखाद्या कारणावरून मुले हे रागवून बसत असतात. तसेच मुलांचे कधी कधी अभ्यास करून देखील त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा अभ्यासात लक्ष लागत नाही. अशा मुलांबाबतच्या भरपूर अडचणी आणि अडथळे ह्या प्रत्येक आईला असतात. तर ही अडचणी अडथळे दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. मग तुमची मुले लहान असो किंवा मोठी असो, प्रत्येकासाठी तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकता. अगदी चार महिन्याच्या बाळापासून ते एकवीस वर्षांच्या मुलांपर्यंत देखील तुम्ही हा उपाय करू शकता. मग हा उपाय कसा करायचा ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आजच्या दिवशी घरात काही कापाकापी करत नाही. हा दिवस अशुभ मानला जातो. या दिवशी शुभ कार्य करत नाही. शिवाय अनेक ठिकाणी आजच्या दिवशी तिळगुळ देखील वाटले जात नाही. महाराष्ट्रात या दिवशी महिला शेणात हात घालत नाही. शिवाय या दिवशी शिळी भाकरी खाल्ली जाते. तर काही ठिकाणी या दिवशी बेसनाचे धिरडे करण्याची परंपरा आहे की ज्याला आपण कर तळणे असेही म्हणतो. मग तुम्ही या दिवशी भजी काढली तरी पण चालेल. तसेच या दिवशी घरातून केर काढण्याआधी महिलांनी वेणीफणी करावी, कारण मोकळ्या केसांनी किंक्रांतीला काम करणं वर्ज्य मानलं जातं. घरात कटकट करू नये असं म्हणतात. जर आपण या दिवशी कटकट केली तर वर्षभर घरामध्ये कटकटच राहते आणि भांडणेही होतच राहतात. त्यामुळे या दिवशी अगदी लहान मुलांनी देखील किंवा मोठ्यांनी देखील घरामध्ये भांडण कटकट हे करायचं नाही. तसेच दूरचा प्रवास या दिवशी टाळायचा आहे. देवाला आजच्या दिवशी गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. घरात आणि बाहेर सर्वांचा आदर करावा. आजच्या दिवशी कुलदैवता आणि देवाची पूजा करून नामस्मरण करावे. तर अनेक ठिकाणी आजच्या दिवशी घरासमोर शेणाचे गोळे करून त्यांची पूजा देखील केली जाते. तर या दिवशी आपल्याला मुलांवरून एक वस्तू ओवाळून घ्यायची आहे. तर आपल्याला यासाठी लागणार आहे मिरच्या घ्यायच्या आहे. तर आपण सात मिरच्या घ्यायच्या आहे की त्या मिरच्यांना देठ देखील पाहिजे अशा मिरच्या घ्यायच्या आहे. मग तुम्ही लाल रंगाच्या या मिरच्या घेऊ शकता. लाल कलरच्या नसतील तर तुम्ही हिरव्या मिरच्या घेतल्या तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला थोडेसे काळे तीळ हे घ्यायचे आहे. थोडीशी पिवळी मोहरी देखील घ्यायची आहे. नंतर आपले केस हे घ्यायचे आहे. मग आपण जे सकाळी केस विंचरत असतो तेव्हा थोडेसे केस निघतात, ते केस आपण यामध्ये टाकायचे आहे. मग तुम्ही एक पंती घ्यायची आहे. तसेच मुलांना पूर्वेकडे बसवायचं आहे आणि मुलांची दृष्ट ही आपल्याला काढायची आहे. पण हे सर्व करण्याअगोदर आपल्याला देवघरात एक दिवा लावायचा आहे आणि हा उपाय आपल्याला सायंकाळी चार नंतरच करायचा आहे. दिवा लावताना आपण सर्वप्रथम एक प्लेट घ्यावी. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावे. नंतर तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा हा घेऊ शकता. दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, त्यामुळे आपण हळद टाकायला विसरायचं नाही. तसेच तुम्ही दोन कापराच्या वड्या देखील यामध्ये जरूर टाकाव्या, यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते.
हा दिवा लावून झाल्यानंतर आपल्याला मुलांचा उतारा हा काढायचा आहे. तर सायंकाळी चार नंतर तुम्ही हा उपाय कधी पण करू शकता. रात्री अगदी आठ नऊ वाजेपर्यंत देखील मुलांची दृष्टही काढू शकता. तर मुलांना आपल्याला पूर्वेकडे बसवायचं आहे. आपल्या हातामध्ये सात मिरच्या घ्यायच्या आहे, थोडेसे केस घ्यायचे आहे, पिवळी मोहरी घ्यायची आहे, काळे तीळ घ्यायचे आहे आणि आपल्याला इडापिडा जाऊ दे, आपल्या मुलांची जी काही नजर बाधा झालेली असेल ती पूर्णतः दूर होऊ दे, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे, मुलांच्या ज्या काही अडचणी अडथळे आहे ते सर्व तुम्ही म्हणायचे आहे आणि ते सर्व दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला हा उतारा करायचा आहे. हे सर्व झाल्यानंतर आपण सात वेळा फिरवून घ्यायचं आहे मुलांवरून. नंतर आपल्याला एक पंती घ्यायची आहे. पंतीमध्ये आपल्याला सहा सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. कापराच्या वड्या ठेवायच्या आहे आणि आपल्याला या सर्वांचा जाळ त्याच्यावरती करायचा आहे. पंती जर नसेल तर कापूर जाळण्यासाठी जे भांडं असतं त्यामध्ये देखील करू शकता किंवा तुम्ही एखाद्या वाटीमध्ये देखील हा जाळ केला तरी पण चालेल. गावाकडे चूल असते त्यामुळे आपण चुलीमध्ये या सर्व वस्तू टाकत असतो. तर आपल्याकडे चूल नाही म्हणून आपण अशा पद्धतीने हा जाळ करायचा आहे. नंतर जेव्हा त्याची राख होईल त्याची राख ही आपल्या बाळाच्या कपाळाला लावायची आहे. मग लगेच शांत झाल्यावरती ती राख आपल्या बाळाच्या कपाळाला लावायची आहे आणि माझ्या बाळाचे सर्व अडचणी अडथळे दूर झालेले आहे आपण असे म्हणायचे आहे. तसेच देवाकडे देखील प्रार्थना करायची आहे. तुमच्या मुलांना ज्या पण क्षेत्रामध्ये अडचणी अडथळे येत असतील ते सर्व सांगायचे आहे किंवा आजारपण असेल किंवा दुसरी कोणती बाधा असेल तर त्यासाठी देखील तुम्ही देवाकडे प्रार्थना करायची आहे. सर्व संकटे अडथळे दूर होऊ दे यासाठी मनोकामना करायची आहे. बघा, लवकरच तुमच्या मुलांबाबत जे काही अडचणी अडथळे आहे ते पूर्णतः दूर होईल. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला हा उतारा आजच करायचा आहे की ज्यामुळे वर्षभराची जी कटकट असते, जे काही मुलांवरती संकटे येत असतात ते पूर्णतः दूर होत असतात. आणि जर तुम्हाला दोन मुले असतील तर आपण अशा प्रकारच्या सात सात म्हणजे चौदा मिरच्या घ्यायच्या आहे. एकावरून अगोदर उतारा उतरून घ्यायचा, तो जाळून टाकायचा, नंतर परत दुसऱ्यावरून तुम्ही दुसऱ्या वस्तू घ्यायच्या आहे, परत तो उतारा करायचा आणि परत या वस्तू जाळायच्या आहे. फक्त आपल्याला एक उतारा एकाच मुलावरून उतरवायचा आहे. मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल कुणावरून पण तुम्ही हा उतारा उतरू शकता. तसेच आपल्याला या दिवशी तुळशी मातेसमोर देखील दिवा लावायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकावे, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करावे. नंतर तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा हा घ्यायचा आहे आणि तो प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन साबूत लवंग टाकायचे आहे. लवंग कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे साबूत लवंग टाकायचे आहे आणि माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील संकटे, अडचणी, अडथळे हे दूर होऊ दे. तसेच तुळशी मातेसमोर बसून आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मग तुम्ही एकशे आठ वेळा देखील जप करू शकता किंवा मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. अगदी साधा आणि सोपा असा उपाय करायचा आहे.
जेव्हा भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो तेव्हा आपल्या मुलांवरती कोणतेही अडचणी, अडथळे, संकटे हे येत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.